सोलापुरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सोलापूर माझ्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोलापुराच्या सुपरफास्ट बातम्या पहा आपल्या मोबाईल यांच्या विचाराने आणि आपल्या महायुतीच्या सर्व प्रमुख वरिष्ठ नेत्यांच्या विचाराने उपमुख्यमंत्री सन्मान्य आदित्य पवार साहेब सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाने आज आपल्या महाराष्ट्रामध्ये अतिशय विकासाचं करत चालू या महायुतीच्या मेळाव्यासाठी आपण जमलेले सर्व मंत्रीगण आमदार खासदार सर्व जिल्हा प्रमुख अध्यक्ष सर्व तालुका प्रमुख आज माहितीच्या माध्यमातून आपला आज पहिलाच पहिला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी उठाव केला आणि उठावामध्ये जनतेचा आपलं सरकार तो महाराष्ट्रामध्ये आलं आणि महाराष्ट्रामध्ये आल्याच्या नंतर दोन पक्षांपासून झालेली सुरुवात काही दिवसानंतर नंतर तिसरा पक्ष आपले बंधू राष्ट्रवादी देखील आपल्यासोबत जोडी आणि त्याच्यानंतर जे विकासाचं एक ढोरघड चालू आहे त्या विकासाला अनेक लोकही आपल्या युतीमध्ये महायुतीमध्ये प्रवेश करत आहेत आज आपण गेल्या अनेक पक्ष एकमेकांच्या सोबत आम्ही जरी दोन पक्ष सोबत होतो आणि जरी राष्ट्रवादी आमच्या विरोधात होती पण आज विचारांनी एक दिलानी तीनही पक्ष एकत्र आलेले आहेत आज विचाराने बाळासाहेब विचार हे एकनाथजी शिंदे साहेब पुढे घेऊन चाललेले आहेत पद्धतीनं भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी सोबत राहून या महाराष्ट्र राज्याचं सरकार चालू मुख्यमंत्र्यांनी गोरगेपांसाठी मुख्यमंत्री सहा मधून अनेक काम केले आणि पेक्षा जास्त हे आज त्या नागरिकांपर्यंत गेलं आणि नागरिकांमध्ये जात असताना मुख्यमंत्री साहेबांनी कधीही तो कोणत्या पक्षाचा बघितला नाही त्यांनी सर्वच लोकांना मदत केली आणि त्याच पद्धतीनं आज महाराष्ट्रामध्ये आरोग्याची नक्की चळवळ लागली आज आरोग्य खात्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत असताना महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी आता शासन आपल्या माध्यम करून शासन आपल्या गाडीच्या माध्यमातून आजपर्यंत लोकांना शासनाच्या दारात जावं लागत होतं पण दोनही मुख्यमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की या अग शासन आपल्या दावा येणार आहे आणि काम करायचं आपल्या उद्योग बाळासाहेब ठाकरे स्वप्न हे नरेंद्र मोदी साहेबांनी बोलतात याचा आम्हाला सगळ्यांना माहीत दिलं होतं प्रत्येक नागरिकाला याचा आनंद आहे आणि त्याचा सोळा ऑगस्ट पक्ष होतोय आणि त्या बावीस तारखेच्या सोहळ्यामध्ये आपण महायुतीच्या माध्यमातून अतिशय जल्लोषात सादर करतो महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या पद्धतीनं आपण त्याच्यामुळं आम्हाला तुमच्यासोबत काम करत असताना लहान भाऊ म्हणा सुंदर भाऊ म्हणा मावत भाऊ म्हणा आपण सगळे आपण भाऊ म्हणून सगळे एकत्र आपण काम करूया द्या आणि एक दिला आहे त्या येत्या लोकसभेला जसं गेल्या दो दोन टर्म आपण भारतीय जनता पार्टीचे खासदार निवडून देतोय तसंच यावेळेस करण्याचा निर्धार या करू आणि सर्व शिवसैनिकांना राष्ट्रवादीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आणि भाग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना माझा मानाचा जय महाराष्ट्र माझे दोन शब्द जय हिंद जय महाराष्ट्र